नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या दादा आल्या तर दादा संग आपण दोन चार गोष्टी हाणणार आहे. तर दादाला कोण काय म्हणतंय ते नक्कीच मी कमेंट करून सांग ते आपलं तुम्हाला सांगणार आहे. तर अं, विषय तुम्हाला सांगतो. आता दादा आल्या तर बाथरूमवरनं बाहेरनं बाहेरनं आल्या, तर आता आपण चला दादाकडे जाऊया. तर चला, चप्पल काढा. म्हाताऱ्या माणसाची तुम्हाला सांगतो मित्रांनो, सेवा करणं जेवढं घडन तेवढं चांगली गोष्ट आहे. कारण की मला बरेच जण म्हणते ती आणि बऱ्याच जणांचं मी ऐकतोय. तर आपण दादा संग चार गोष्टी तुम्हाला सांगतो बोलणार आहे. सोडा दावा, आता दावा सोडा.
काय इकडे?
दादाला कळून देऊ नको. खाली बसा. इथे इथे. मी काय म्हणतोय, जवळ जवळ ये दिदी.
काय?
तुम्हाला आता सध्या काय त्रास आहे का?
हा?
काय त्रास आहे का तुम्हाला?
हा?
तुम्हाला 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 माझ्यापासून काय त्रास आहे का?
कोण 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 म्हणलं तुला?
माझ्या कानावर येतंय तू दादाला खुनशानी करतोय म्हणून.
काय काय कमाल आहे काय?
बर, मी तुम्हाला काय एका शब्दाने बोललो का?
नाही.
मला तुमचं नाही पटलं तरी माझं मी गप बसतो का ना? मी तुम्हाला बोलतो काय?
हां हां.
बोलतो का मी तुम्हाला काय? नुसतं एखादा शब्द बोलत असेल लगेच माझा मी निघून जातो.
नाही नाही नाही.
मला बाहेरनं कळतंय की तुम्हाला सांगतो के- केशव दादाला खुनशानी करतोय म्हणून.
हां.
केशव दादाला खुनशानी करतोय म्हणून मला कळलंय बाहेरनं.
केशव
दादाला खुनशानी करतोय.
खुशानी कर कोण म्हणलं?
हा, आता काय माहिती आता.
हे हे
असं माणसाने माग बोलू नाही ना. पण मला काय म्हणायचंय, माझं काय चुकत असलं तर मला इथं कानाला धरून दावावं.
आता टायमाला भाकरी खातोय.
बर, आम्ही जर कामाधंद्याला गेलो, कोमल कामाला गेली, मी कामाला गेलो, तर तुम्हाला जेवण आहे का नाही?
हे आहे.
पण तुम्हाला जेवण ठेवलेलं असतं का नाही?
हं, चल.
बर, तुम्हाला कोणची गोष्ट कमी आहे मला सांगा तुम्ही.
नाही, कोण म्हणलं तुला?
हा, जाऊन द्या आता. माझ्या डोक्याला तुम्हाला सांगतो लय त्रास देते ते.
हे
काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो, हा एवढं चांगलं फुलातल्या सांभाळून पण तुम्हाला सांगतो माझ्यावरच चिडचिड, माझ्या मा माग म्हणायचं की असं झालं आणि तसं झालं. हा
आता एवढं म म्हणलं बाबा हे केशव माझे पैसे घेतो आणि देत नाही माघारी.
त्याचं काय असतं तवा, ती काय तुम्हाला सांगतो आजचं उद्याच्याला हायच की म्हण, असं काय तुम्हाला सांगतो.
हं, हां हां हं.
हा विषय तुम्हाला सांगतो असा आहे.
अरे खाण्यापिण्याचं काय नाही.
हा, जाऊन दे तिकडे.
हं,
मी मला जर कोण जरी काय म्हणलं का नाही दादा, तरी मी तुम लोकांचं मनावर घेतच नाही.
हं,
मला काय काय लोक काय म्हणतात माहितीये का,
हं.
दादाला उचलायचं आणि दोन्ही पोरांपाशी नेऊन सोडायचं. म्हणलं मला मला माझ्या बापानी मला ती शिकवलं नाही.
हे हे
मला म्हणतात म्हण,
पहिले हलवू नका, थांब.
हं,
मला काय म्हणते ती, तुम्हाला घ्यायचं आणि कुठल्या तरी एका पोरापाशी नेऊन सोडायचं.
हं, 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 हं.
म्या काय म्हणलं, माझ्या बापाने मला शिकवलं नाही ती.
हं, हे हं, हं,
माझ्या बापाने काय शिकवलंय, चांगलं करायचं, तुझ्यान जेवढं होतंय तेवढं करीत राहा.
हां.
मला फक्त एवढं शिकवलंय.
नाही नाही
इथे एक पलीकडनं काय झालं हा? आणि ही काय म्हणती का तुम्हाला कोमल?
नाही. का काय म्हणले आता एवढंच आहे, एक शब्द तिचा बेकार आहे.
काय झालं?
काय? <laughs>
मी हाक मारले का नाही, मग म्हणजे काय झालं
हा
मग तुम्हाला ऐका येत नाही, मग काय करायचं?
काय झालं म्हणायचं नाही,
हा.
मग काय?
काय काम आहे म्हणायचं.
हा बरोबर.
म्हणलं दादाला काय झालं म्हणजे म्हाताऱ्या माणसाचं तुम्हाला सांगतो किती केलं तरी वाटतंय की माणसाला सारखे सारखे हाक मारल्या.
ए
तुम्हाला सांगतो काय झालं, पोरीला हाक मारायची, ह्याला हाक मारायची, पिल्याला. आज पिल्याला सध्या तुम्हाला सांगतो मित्रांनो कळतंय की दादाने एक हाक मारली तर तुम्हाला सांगतो पिल्या माझा पळत
ए
अव एक हाक मारली ती नाही, माझ्या आधी त्याला काळजी असते दादाला जेवाय दिलं का म्हणून.
जातो. हा इकडे तोंड कर, इकडे आई दिसते का बाळा?
हा.
काय काय
माझ्या आधी विचारत होती दादाला जेवाय दिलं का.
हा जवळ ये, आवाज येत नाही.
अहो जवळ आलं.
असं उभं राहून धर ना, उभं राहून घ्यायचं असतं ग. हा आवाज त्यात कॅच झाला पाहिजे, महत्वाचा मुद्दा. आज पिल्याला दादा पिल्या हाक मारल्या येतो का तुमच्याकडे?
हं?
पिल्या हाक मारल्या तुमच्याकडे येतो का शांतीराम?
नाही. होय येतो की.
हा काय म्हणतो
काय नाही ते कळत नाही मला.
ती?
दादाला कळत नाही.
ती तुमच्यापाशी गप्पा हाना येतोय.
आई, आई,
असं आहे होय.
हा ती म्हणतो दादा माझ्या संग बोलत नाहीत.
अशी बस जा.
अरे काय हे म्हणतोय, आलं का
हा ती म्हणतोय दादा माझ्या संग बोलत नाही, दादा मला मांडीवर घेत नाहीत.
उठून बस लगेच झोकायला काय झालं.
तरी आला माझे लगा चॉकलेट खायला देतोय.
आई न-
हा
ना आई, नाना जसं बसले तसं बस.
माझ्या खिशात चॉकलेट असते ते
अलीकडे की. आणि विषय
चॉकलेट खाल्लं का नाही?
ते दिसतात.
हा.
चॉकलेट देतात की दादा ह्याला.
नाही
माझे बसला होता का नाही ती?
कसं आहे मित्रांनो माहितीये का, विषय असा आहे दादा, दादा आपली शिकवण पोरांना लागणार आहे का नाही लागत?
बसला होता का नाही? हम्म, हम्म.
कसं असतं सांगा बरं जरा थोडं.
बरोबर आहे.
कसं असतं सांगा की मला.
हं. कसं कसं
म्हणजे आता ही ही माझं काय काय बघत असन किंवा दादाला मी सांभाळतोय फिंबाळतोय काय हे बघतोय का नाही, नेमकं काय भानगड आहे त्यातनं?
काय मला नाही कळत काय
बरं जाऊ द्या मातीत तिकडे, एखादी गोष्ट सांगा आपली, जाऊ द्या.
गोष्ट
हा पुढे ये ग. दादांनी दिसलं ते चालतं.
सांगू का?
हा चांगली सांगा, पण तसली कुचकी सांग नका. <laughs> दादा हसलं, कुचकी सांग नका म्हणलं. हा
कुमीज
हा
आणि पोपळच
हा ही सांगितलंय गेल्या वेळेस व्हिडिओ.
सांगितलं.
हा दुसरी दुसरी
तिला तर काय पटलं ना.
दुसरी आता कोणते सांगू?
दुसरी सांगा चांगली चांगली.
हं?
चांगली कसली आता?
दुसरी आता ध्यानात येत नाही.
ब सांगा काय ते दोन चार कडवी सांगा,
बस चल सर, मला जाऊन दे चल.
नाही, आता नाही सांगा.
सांगा लवकर.
मला स्वयंपाक करायचा
थोड्या टायमानं म्हणतं सांगेन.
थोड्या टायमान नाही.
मग असू द्या, म्हणा उद्या सांगा म्हणा.
नाही, आता नाही.
किती मिनिटं झाले?
हम्म.
सात सात सात.
आणि
आता माझ्या ध्यानात नाही गेलंय माझ्या.
काय आता उद्या सांगा, उद्या
हा उद्या सांग,
ध्यानात आणा.
उद्या सांग.
हा मांडी घाल. हा
बोला काहीतरी.
ते त्या दिवशी आल्यावर मग किती दिले पैसे? पैसे पिसे दिले का नाही तुम्हाला भेटाय आल्यावर
कोणी? हं कोणी?
पोराने?
त्या रशिया होय.
हा
देत गेलं का ते पैसे?
किती दिलं?
दोनशे का काय दिलं जाते.
दोनशे रुपये तर हितनं तुम्हाला सांगतो स्टँडवर जास्त उडत्यात.
हं.
हे.
हा
बरंच खायला घेऊन देत होता.
हा
ते बी आजच्या दिवसापासून देत नाही काय नाही.
कधीपासनं कधीपासनं
हं? पैसे आलं तर कुठं खायला दिलं नाही त्यानं.
पैसे नव्हते त्यांच्या पैसे, मॅच दिल तर त्यांना दोनशे रुपये मॅच दिल तर
पुन्हा तो मग मला नाही माहिती.
माझ्याकडनं तेलाला पैसे घेऊन गेल्यात.
नाही तर मला खायला पैसे देतो, पैसे देत नाही, खायला घेऊन देतो.
दिलंच पाहिजे लेकर ही बाप आहे म्हणल्यावर तुम्हाला सांगतो केलंच पाहिजे.
हं.
हा तर मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो इथं स्टॉप करतो.
झालं थोडं
आणि आजोबा संग तुम्हाला सांगतो दोन चार गोष्टी हाणल्या. कसं आहे कवा तरी तुम्हाला सांगतो ऐका येत नाही असं कानात बोलायला लागतंय. हा आणि
तिकडं. हा
कोमल
कसं वाटतंय ते नक्कीच मला कमेंट
काय
चल आता भाकर खायची.
करून सांगा.
बरे.
चल
भाकर खायची लगेच भाकर पाहिजे तर असून द्या. चला आता व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय
झोपायला बिनभर जा.
हा.
बाय.